आधी 1-2 दिवस की चुडा बांगडी भरा, बांगड्या भरायचं.
हो. भरा. अच्छा, हो, ती गाणी पण आहेत नाही का?
हो हो, ती सुद्धा आहेत, बांगड्या भरायच्या.
हो, बरोबर बरोबर. हा हा.
आता कुठे बांगड्या कोण घालत नाही, काही नाही, पण लग्नात मात्र घालतात एवढ्या बांगड्या.
कोण घालत नाही. भरतात अगदी.
पण त्या बांगड्या का घालायच्या, कशासाठी घालायच्या, त्या बांगडीच्या मागे प्रत्येक बांगडीमध्ये काय भावना असते मुलीची, त्याचं सुद्धा वर्णन छान आहे.
हा. बर, ते सांगा तुम्ही आता एक. हो हो, चालेल ना.
चुडा बांगडी पहिली विघ्नहर्त्या मोरयाला, कार्य माझे पार पाडी, हात सदा मीच जोडी.
वा. मोरया. बघा. छान.
चुडा बांगडी दुसरी जेजुरीच्या खंडेराया, 9 लाख पायरीच्या पाव मला तूच देवा.
वा वा. छान.
चुडा बांगडी तिसरी करवीरवासी अंबाबाईला, यावे यावे अंबाबाई याच माझ्या या कार्याला.
वा,
अशा तऱ्हेने सगळ्या बांगड्यांचं आहे.
किती छान. हो का? 9 बांगड्या, 9 9 घालायचे ना त्यावेळेला, बरोबर.
हो, असं वर्णन आहे, 9 बांगड्यांचं वर्णन आहे. हां, आता शेवटच्या 1-2 बांगड्यांचं मी म्हणून दाखवते तुम्हाला.
हो, दाखवा.
असं प्रत्येक बांगडीचं आहे, प्रत्येक याच्यात कुठल्या तरी देवीला देवाला आमंत्रण करून कार्य आमचे पार पडगे निवय करून.
हा हा. देवाला आमंत्रण दिलं, पार पडू देत.
चुडा बांगडी आठवी त्याच त्या कृष्णाला, रुक्मिणीच्या पती देवा पाठी जसा सुभद्रेच्या.
ला.
चुडा बांगडी नववी सती सावित्रीचे वाण, रामाची गही जानकी सुख लाभो खाणो खाण.
किती छान आहे.
खूप सुंदर वर्णन केलेलं आहे याच्यात.
खूप सुंदर वर्णन केलंय.
हा, अशा तऱ्हेने त्या बांगडीचं सगळं वर्णन, म्हणजे त्या मुलीलाही घालून कसा आनंद वाटत असेल, काय करावं लागेल, असं ते वर्णन सुंदर आहे त्याचं.
मुलीलाही घालतात. हो, वर्णन छान आहे. लग्नाच्या पारंपरिक गाण्यातले विधी आणि त्यातली पारंपरिक गाणी. लग्नसराईची चाहूल लागली की सगळीकडे एक वेगळीच गडबड सुरू होते. बांगड्या भरायच्या आहेत, मेहंदी काढायचे, संगीत ठरवायचे. तर ह्या वेळेला आपण ज्या बांगड्या भरताना जे गाणं म्हणतो ना, ते गाणं पण पारंपरिक पद्धतीचं आहे आणि प्रत्येक बांगडीसाठी त्यांनी काही वर्णन केलेलं आहे, कुलदेवतेचं, घरातल्या माणसांचं. तर आपण नक्की ऐकूया बांगड्या भरतानाचं हे गाणं.
आता बघूया आपण chuda bhartanachigni. प्रत्येक बांगडी ही कोणातरी अर्पण केलेली आहे, त्याचं हे गाणं.
चुडा बांगडी पहिली विघ्नहर्त्या मोरयाला, कार्य माझे पार पाडी हात सदा मीच जोडी. चुडा बांगडी दुसरी जेजुरीच्या खंडेराया, 9 लाख पायरीच्या पाव मला तूच देवा. चुडा बांगडी तिसरी करवीरवासी अंबाबाईला, यावे यावे अंबाबाई तूच माझ्या या कार्याला. चुडा बांगडी चौथी तुळजापूरच्या भवानीला, सदा माझ्या पाठीशी तू आधारच तुझा मला. चुडा बांगडी पाचवी माहूरगडच्या रेणुकेला, सदा मला तुझा हवा आशिष ग हा मायेचा. चुडा बांगडी सहावी चतुशृंगीच्या देवीला, सुखी ठेव तू ग सदा माझ्या लाडक्या कन्येला. चुडा बांगडी सातवी माझ्या रूपा भवानीला, नौका पार करी हिची संसारात छकुलीच्या. चुडा बांगडी आठवी आठव्या त्या श्रीकृष्णाला, रुक्मिणीच्या पती देवा पाठी जसा सुभद्रेच्या. चुडा बांगडी नववी सती सावित्रीचे वाण, चुडा बांगडी नववी सती सावित्रीचे वाण. रामाची गही जानकी सुख लाभो खाणो खाण, रामाची गही जानकी सुख लाभो खाणो खाण.
ऐकलत हे बांगड्यांचं गाणं किती छान आहे ना. ह्या बांगड्यां भरताना ज्या भावना येतात मुलीच्या, आईच्या मनात, त्या भावना सगळ्या या गाण्यामध्ये उतरलेल्या आहेत. म्हणून चुडा बांगडीची गाणी ऐकायची नसतात, तर ती मनात साठवायची असतात. कारण प्रत्येक बांगडीमध्ये एक आठवण, एक आशीर्वाद आणि एक नवीन स्वप्न गुंफलेलं असतं.